नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संकेत बाळू अट्टल, व्यंकटेश सीड्स संचालक, येवला. आज आपण एकदम युनिक प्रोडक्टबद्दल बोलणार आहोत, जे की आहे NATAL. हो शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही रासायनिक खतं जसे की दहा सव्वीस सव्वीस, युरिया, D A P हे सर्व खतं तुम्ही ड्रीप वाटे किंवा फ्लडच्या पाण्यावाटे अगदी सहजरित्या सोडू शकतात. ब- त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, शंभर मिली NATAL वापरायचं आहे दोनशे लिटर पाण्याला व त्यात तुमची आवडती रासायनिक बॅग तुम्ही ते टाकू शकता. रात्रभर भिजून ठेवायची, पुढच्या दिवशी शंभर टक्के ती पाण्यात विरघळलेली राहणार व तुम्ही ते ड्रीप वाटे किंवा फ्लडच्या पाट पाण्या वाटे सोडू शकता. तसेच याचा वापर तुम्ही अजून एक पद्धतीने करू शकता, जसे की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी भरपूर खतांचा वापर करून जमिनीत फिक्सेशन झालेले खतांचं, त्यामुळे तुमच्या जमिनीत असा सफेद कलरचा पट्टा तयार झालेला तुम्हाला बऱ्याचशा वेळेस आढळला असेल. त्यामुळे त्या केसमध्ये तुम्ही याचा वापर असा करू शकता, दोनशे लिटर पाण्याला अडीचशे एम एल NATAL घ्यायचं व तुम्ही ते पाट पाण्यावाटे किंवा फ्लडच्या पाण्यावाटे तुम्ही सोडू शकता. त्यामुळे तुम्हाला फायदा काय होणार, तुमचे जे खतं टाकलेले तुम्ही जमिनीमध्ये मुळीभोवती जे खतांचं फिक्सेशन झालेले ते शंभर टक्के न्यूट्रलाइज होणार व तुम्ही तुमच्या पिकाला सोडलेले खतांचा शंभर टक्के अपटेक होणार व तुमच्या पिकाला शंभर टक्के काळोख येणार. तसेच तुम्ही याचा वापर फवारणीद्वारे वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक औषधामध्ये करू शकता. नक्कीच तुम्ही या प्रोडक्टचा वापर करा व आम्हाला तुम्हाला रिझल्ट कसे वाटले हे कळवा.